अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड.
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे शून्य ते अठरा वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
या महाविकास आघाडीतल्या दहा जे मतदारसंघ, दहा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे जे उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मित्र पक्ष देतील त्यांना विजयी करणारच आम्ही, परंतु उत्तर मतदारसंघ आम्हाला मिळावा आणि मशाल ही चिन्ह ह्या उत्तर मतदारसंघातील आमदार निवडून येण्यासाठी आम्ही एक दिलाने काम करू असं सगळ्यांनी आज शपथ खाल्लेली आहे. साहेब ठाकरे या पक्षातील प्रमुख पदांची आज बैठक साऊथ पार्क येथे पार पडली. विधानसभा निवडणुकाचा बिगुल वाजून आता मतदारसंघ वाटणी सुरू आहे. आमची सगळ्यांच्या मते सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना विनंती आहे की हा मतदारसंघात साधारण पाच वेळा शिवसेनाला मानणारा वर्ग आहे आणि पाच वेळा इथं आमदार निवडून दिलेला आहे. मध्यंतरी काही घटनाक्रम घडले, मग लोकसभा असू दे किंवा पोटनिवडणूक असू दे, त्यावेळी आपला हक्काचा मतदारसंघ म्हणजे शिवसेना प्रमुखांचा आवडता मतदारसंघ, उद्धव साहेबांचा आवडता मतदारसंघ काही कारणाने आमचा दुसरीकडे गेला, परंतु आता हा मतदारसंघ म्हणजे आमचा बालेकिल्ला आहे आणि ह्या बालेकिल्ल्यात साधारण साठ ते सत्तर हजार मतं ही शिवसेना मातोश्रीला मानणारी मतं आहेत आणि हा मतदारसंघ आमचा पारंपरिक मतदारसंघ हा आम्हाला मिळावा. आमच्या ह्या इच्छुक उमेदवारापैकी अशी कुणाची अडचण नाही की मलाच द्या म्हणून. साहजिक आहे, मी एवढ्या वर्षी काम करतोय, मला वाटते मला मिळावं म्हणून, परंतु हा सगळा अधिकार आहे तो मातोश्री उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा अधिकार आहे. जो उमेदवार कोण देतील त्यांनी एक दिलाने सगळ्यांनी काम करून महायुतीने जी गद्दारी केलेली आहे, महायुतीतील लोकांनी, ज्या भाजपच्या लोकांनी मातोश्रीला फसवलेला आहे, उद्धव साहेबांना फसवलेला आहे, या महाराष्ट्रातील जनतेला फसवलेला आहे, मतदारांना फसवलं आहे. कशासाठी फसवलं? स्वतःच्या स्वार्थासाठी आणि पैशासाठी. त्यांना धडा शिकवण्यासाठी आम्ही एक दिलाने काम करून या महाविकास आघाडीतल्या दहा जे मतदारसंघ, दहा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे जे उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मित्र पक्ष देतील त्यांना विजयी करणारच आम्ही, परंतु उत्तर मतदारसंघ आम्हाला मिळावा आणि मशाल ही चिन्ह ह्या उत्तर मतदारसंघातील आमदार निवडून येण्यासाठी आम्ही एक दिलाने काम करू असं सगळ्यांनी आज शपथ खाल्लेली आहे.